Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मुंबई आग्रा महामार्गावरील गोंदे दुमला एमआयडीसी भागात रस्ता ओलांडणाऱ्या बिबट्याला अज्ञात वाहनाने उडवले आहे. या अपघातात बिबट्या जागीच ठार झाला आहे. काल रात्री अकराच्या सुमाराला ही घटना घडली आहे. लेअर कंपनीच्या परिसरातून रस्ता ओलांडत असताना बिबट्याला वाहनाने धडक दिल्याने बिबट्या ठार झाला असल्याचे अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. इगतपुरीचे वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारीस आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले आहेत. दरम्यान महामार्गावर विविध कंपन्यांमध्ये रात्रीच्या वेळी कामाला जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांमध्ये बिबट्याची भीती पसरली आहे. अद्यापही काही बिबटे असल्याची शक्यता गृहीत धरून वनविभागाने कार्यवाही करण्याची मागणी होत आहे. प्रतिनिधी समाधान शिंदे यांच्या रिपोर्टनुसार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.